उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सांगली दौऱ्याला इस्लामपूरमधून सुरुवात झाली असून जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश वेगाने विकसित होत आहे. अशावेळी त्यांचे हात बळकट केले पाहिजेत आणि त्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना आपला आशीर्वाद द्या, असे आवाहनही अजित पवार यांनी केले.
तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित होतात म्हणून मी आल्या आल्या माईक घेतला. मी आपल्या सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. उद्याच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस येतील त्यावेळेस महायुतीचे सदस्य म्हणून जे जे पक्ष आमच्या बरोबर आहेत आम्ही सगळेजण एकत्र बसून चांगल्यात चांगले उमेदवार देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. त्यांना आशीर्वाद देण्याचं काम, त्यांना पाठिंबा देण्याचं काम आपण सगळ्यांनी मतदार राजा या नात्याने करावं, ही पण तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.